निवडणुकीत पैसा, भरमसाठ पैसा, गुंडगिरी, घराणेशाही याचं थैमान घातलेलं आहे. गरीब कार्यकर्ता निवडून येऊ शकत नाही. उलट्या सुलट्या युत्या झालेल्या आहेत कणकवली सारख्या, जिथे उद्धव ठाकरे आणि शिंदे कधीही एकत्र येणार नाही असं आपल्याला वाटत होतं, पण तिथे दोन पक्ष एकत्र आले. मी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या एका वरिष्ठ नेत्याशी बोललो. त्यांना विचारलं, ही युती तुम्हाला मान्य आहे का? तर त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. ते मला फक्त एवढंच म्हणाले की एवढी गडबड सगळी महाराष्ट्रात झालेली आहे की आम्ही तिथे प्रचाराला सुद्धा वरिष्ठ नेते जात नाही. लक्षात घ्या, वरिष्ठ नेत्यांना सुद्धा ही युती मान्य नाही असा मी अर्थ काढलेला आहे. त्यांनी नाही मला सांगितलं. पण जर वरिष्ठ नेते कणकवलीमध्ये प्रचाराला जात नसतील तर शिंदेशी युती करणं उद्धव ठाकरेंना मान्य नाही असा मी अर्थ काढतोय, असाच अर्थ आहे. पण तरी सुद्धा स्थानिक राजकारण हे राणे विरोधी आणि राणे यांच्यामधल्या लढाईतलं असल्यामुळे उद्धव ठाकरे गप्प बसलेले आहे, गप्प बसलेले आहेत उद्धव ठाकरे. शिंदेही गप्प बसलेले आहेत. शिंदेचा उमेदवार तर किती फोडले भाजपने, ठाणे जिल्ह्यात फोडले, विदर्भात फोडले, खानदेशात फोडले, सर्वत्र त्यांनी शिंदेना अगदी धोबी पछाड दिलेला आहे. तरी शिंदेची हिंमत नाही. अमित शहांकडे जाऊन आले तरी सुद्धा फोडाफोडी चालू राहिली, कारण ही फोडाफोडीची सुपारी अमित शहांच्या आशीर्वादाने, देवेंद्र फडणवीस यांना पाठिंब्याने, यांच्या पाठिंब्याने रवींद्र चव्हाण यांना मिळाली होती. त्यामुळे महाराष्ट्रभर हेच होत आहे. काही ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेही लोक फोडलेले आहेत भारतीय जनता पक्षाने. भारतीय जनता पक्ष हा अक्राळ विक्राळ राक्षस झालेला आहे. त्याला सत्तेची भूक आहे आणि काय खाऊ आणि काय नाही अशी त्याची परिस्थिती आहे, लक्षात घ्या.